हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्णा, Suvarna's Home Kitchenमध्ये तुमचं परत एकदा अगदी मनापासून स्वागत. सगळ्या सबस्क्रायबरचे धन्यवाद, सगळ्या व्ह्युअर्सचे मनापासून आभार. आता आपल्याकडे संक्रांत येते आणि मी कालच भोगीची व्हिडिओ पण अपलोड केलेली आहे. आपल्याकडे संक्रांत सणवार हे ठरलेले आहेत, काय खायचं काय नाही खायचं ते. तर बघा, मी आज तुम्हाला खूप छान असं संक्रांत विशेष गुळपोळी दाखवणार आहे. तर त्यासाठी गुळपोळी खाल्लेली थंडीची खूप चांगली असते. तर बघा, मी त्यासाठी घेतलेला आहे एक वाटी आपण रोजच्या ज्या पोळ्या करतो ना ते गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यातच टाकून घ्यायचं आहे आपल्याला 2 चमचे डाळीचं पीठ. हा पोहे खायचा चमचा आहे, त्यांनीच मी 1 वाटी गव्हाच्या पिठासाठी 2 वाटी डाळीचं पीठ घालून घेतलेलं आहे. हे माझं घरचंच डाळीचं पीठ आहे आणि त्यात टाकून घ्यायचंय थोडंसं मीठ. आता हे छान मिक्स करून घ्यायचंय आपल्याला. डाळीच्या पिठाने काय होतं, आपली पोळी तुटत नाही. जे बऱ्याच जणांचं बघा गूळ बाहेर येतो ना, तसं होत नाही डाळीच्या पिठाने अजिबात. म्हणून डाळीचं पीठ अवश्य घाला, खूप सुंदर खुसखुशीत अशी आपली पोळी तयार होते. आणि बघा, पोळी छान खुसखुशीत होण्यासाठी कडेला ज्यावेळेस काही वेळेस काय होतं, कडेला पोळी कडक होऊन जाते, तसं न होण्यासाठी काय करायचंय, तूप 2 चमचे मी गरम करून घेतलेलं आहे आणि आपल्याला हे तूप या पिठात मिक्स करून घ्यायचंय. याने काय होतं, पोळी खूप छान खुसखुशीत तयार होते, कडक अजिबात होत नाही. आता मोहन छान सगळीकडे असं सगळ्या पिठाला लागलं गेलं पाहिजे असं मिक्स करून घ्यायचंय. बघा या पद्धतीने बघा अशी मुठ्ठी तयार होते, म्हणजे आपलं मोहन परफेक्ट झालेलं आहे आणि सगळीकडे छान लागलं गेलेलं आहे. आता मी हे साधंच आपलं साधं नॉर्मल टेम्परेचरचं पाणी घेतलेलं आहे. आपण पोळ्यांना जशी कणिक भिजवतो ना तशी त्यापेक्षा थोडीशी घट्ट अशी कणिक आपल्याला भिजवून घ्यायची आहे. सगळ्यांना या पोळ्या करायला ना खूप अवघड वाटतात, पण अजिबात तसं नाहीये. उलट खूप खूप म्हणजे खूपच सोप्या या पोळ्या करायला आहे. प्रमाण पण अगदी साधं सिंपल आहे आणि खूप सुंदर या पोळ्या तयार होतात. जर तुम्ही प्रमाणात केलं ना तर अजिबात या पोळ्या फुटत नाही, चिकट होत नाही आणि वातडही होत नाही. तुम्ही या पद्धतीने पोळ्या करून बघा, अतिशय सुंदर पोळ्या तयार होतात. थोडंसं घ्यायचंय तेल. बघा, फक्त मी तेलाचा हात घेतलेला आहे, हातावरती 2च थेंब तेल मी घेतलेलं आहे आणि थोडंसं आपल्याला तेल असं म्हणजे ती वरतून वातड होणार नाही म्हणून आपण त्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. बघा, आणि आपल्याला हे 15 ते 20 मिनिटासाठी आता झाकून ठेवायचं आहे.
आपलं कणिक जोपर्यंत मुरती आहे तोपर्यंत आपण सारण करून घ्यायचंय. त्यासाठी मी इथे घेतलेले आहे एक वाटी घेतलेले आहेत तीळ, अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि आपल्याला 2 चमचे लागणार आहे डाळीचं पीठ. आणि कढईत एक वाटी तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. बघा, मी इथे गावठी तीळ घेतलेले आहेत, तुम्हाला जे तीळ मिळतील तुम्ही ते घ्या. मैत्रिणींना मला सांगायला आनंद वाटेल की मला मागच्या वर्षी ह्या पोळीचं प्राईज पण मिळालेलं आहे. खूप खुसखुशीत खूप सुंदर अशी माझी पोळी तयार होते. तर सेम पद्धत मी तुम्हाला आज ती दाखवतीये. तीळ आपल्याला मीडियम गॅसवर छान खरपूस भाजून घ्यायचे आहे. तीळ भाजत आले ना की मी त्यातच टाकून घेते एक चमचा खसखस. खसखस घालणं ऑप्शनल आहे, पण सध्या थंडीचे दिवस आहे त्या निमित्ताने खसखस खाल्ली जाते आणि खसखस खाल्लेली खूप चांगली असते, म्हणून मी एक चमचा खसखस घालून घेतलेली आहे. आता भाजलं झालंय, काढून घ्यायचे. आता त्याच कढईत आपल्याला 2 चमचे डाळीचं पीठ पण भाजून घ्यायचंय. डाळीचं पीठ पण आपल्याला मीडियम गॅसवरच भाजायचं आहे. छान खमंग भाजून घ्यायचं डाळीचं पीठ. सुरुवातीला मी डाळीचं पीठ तसंच भाजलं, नंतर फक्त आपल्याला 1 ते 1.5 चमचा तूप चांगलं घालून घ्यायचं आहे डाळीच्या पिठामध्ये आणि गॅस बंद करून टाकायचा आहे. वाह, मस्त कलर आलेला आहे डाळीच्या पिठाला, काढून घ्यायचंय. तीळ पण आपले छान गार झालेले आहेत आणि शेंगदाणे मी भाजूनच घेतलेले आहेत बघा, आणि साल काढून घेतलेले आहे भाजून. तुम्हाला पाहिजे तर साल नाही काढलं तरी चालेल. कोणी कोणी शेंगदाणे घालत पण नाही, पण मी घालते शेंगदाणे. छान लागते पोळी, खमंग अशी पोळी तयार होते शेंगदाण्यानी. बघा, खसखस आणि तीळ मी मिक्सरच्या भांड्यात घालून घेतलेले आहेत. त्यातच टाकून घ्यायचे आपल्याला शेंगदाणे. बघा, आपले शेंगदाणे आणि तीळ दोन्ही मिळून 1.5 वाटी तयार झालेलं होतं, तर 1.5 वाटीच गूळ मी इथे घेतलेला आहे. तुम्हाला जर जरा जास्ती गोड आवडत असेल तर तुम्ही अजून थोडासा गूळ, एखादा चमचा गूळ वाढवू शकता, पण हे जे आहे हे योग्य प्रमाण आहे. खूप गोडही होत नाही आणि अगडही होत नाही, इतकी सुंदर अशी आपली पोळी तयार होते. आता आपल्याला हे पल्स मोडवर चालू बंद करत मिक्सरमध्ये छान बारीक करून घ्यायचंय. छान असे आपण बारीक करून घेतलेलं आहे, अजिबात ओलं झालेलं नाहीये, असं कोरडंच सारण आपल्याला हवंय. एक चमचा मी त्यात वेलची आणि जायफळची पावडर घालून घेतेय आणि आपण ते भाजून ठेवलेलं डाळीचं पीठ.
आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचंय. वा, काय वास येतोय मैत्रिणींनो. मी इथे गूळ चिरून घातलेला होता, तुम्ही किसूनही घालू शकता किंवा मग हल्ली गुळाची पावडर पण बाजारात मिळते, ती घातली तरी चालेल. पण गुळाचे खडे राहायला नको फक्त. जर गुळाचे खडे राहिले ना मैत्रिणींनो तर मग पोळी आपली फुटते आणि लाटताना पण ती फुटू शकते, त्यामुळे अजिबात खडे राहायला नको. बघा किती छान असं सारण आपलं तयार झालेलं आहे. असंच कोरडं सारण आपल्याला हवं आहे. वा, असं सारण तुम्ही तयार करून ठेवू शकता आणि वेळेवर तुम्ही गुळाच्या पोळ्या तयार करू शकता पाहुणे आल्यानंतर किंवा काही तुम्हाला थंडीचे महिनाभर हे अजिबात खराब होत नाही. फ्रीजच्या बाहेर सुद्धा महिनाभर राहतं, व्यवस्थित राहतं अगदी. खूपच छान असं आपलं सारण तयार झालेलं आहे. पीठ पण छान मुरलेलं आहे. आता आपल्याला पाहिजे त्या आकारात पोळ्या करून घ्यायच्या आहेत. बघा असे छोटे छोटे मी गोळे तयार करून घेतलेले आहेत लिंबा एवढे. आणि बघा काय करायचं आहे, आपण पुरी कशी लाटतो तसं लाटून घ्यायचं आहे. पुरीसारखं कडेला पातळ लाटायची आणि मध्ये थोडीशी जाड ठेवायची आहे, म्हणजे व्यवस्थित पोळी लाटली जाते. इथे मी गव्हाचंच पीठ घेतलेलं आहे लावायला. आणि आता बघा काय करायचंय आपल्याला, चांगलं भरभरून सारण भरून घ्यायचंय त्यात, म्हणजे पोळी छान लागते. बघा मी भरपूर सारण घेतलेलं आहे आणि आपण मोदक कसं करतो तसं आपल्याला करायचं आहे. बघा या पद्धतीने आणि व्यवस्थित असं पॅक करून घ्यायचंय, म्हणजे सारण बाहेर येणार नाही. वा, आणि थोडंसं असं हाताने करून घ्यायचंय, म्हणजे सारण सगळीकडे कडेपर्यंत सारण आपलं पसरतं. बघा छान असं सारण सगळीकडे पसरलेलं आहे आपलं. आता असं हाताने थोडंसं पोळी आपल्याला करून घ्यायची आहे आणि हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची. बघा या पद्धतीने. बघा काय छान अशी पोळी लाटली जाते आपली. बघा पोळी कशी सर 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 सरकतीये, मला हात लावायची उलटवायची पण गरज नाही, इतकी छान पोळी आपली सरकतीये, म्हणजे आपलं सारण अगदी व्यवस्थित झालेलं आहे. बघा तुम्हाला दिसत असेल कडेपर्यंत आपलं सारण गेलेलं आहे.
खूप तापवायचं नाहीये, कारण गूळ असतो. जर तुम्ही तवा जास्ती गरम करून घेतला ना तर गूळ लगेच पगळेल आणि पोळी आपली लगेच जळून जाईल, गूळ जळेल, त्यामुळे पोळी पण जळेल. त्यामुळे काय करायचंय, अगदी गॅस मिडियमच ठेवायचा आहे आणि छान खमंग अशी दोन्ही बाजूनी पोळी भाजून घ्यायची आहे. मी इथे तूप टाकतीये, तुम्हाला तेल तूप जे आवडत असेल ते टाकून तुम्ही पोळी छान भाजून घ्यायची आहे. बघा काय छान अशी पोळी आपली झालेली आहे. वा, मस्त फुगली पण आहे. दोन्ही बाजूनी छान पोळी भाजणं झाली की काढून घ्यायची. पूर्ण बाजूने दिसतंय तुम्हाला की ती पोळी पूर्ण व्यवस्थित कडेपर्यंत सारण आपलं गेलेलं आहे. बघा काय खुसखुशीत मस्त अशी आपली पोळी तयार झालेली आहे. वा, खूपच छान अशी पोळी तुम्ही नक्की करून बघा. आजची माझी रेसिपी ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.